आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवी दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ आज संध्याकाळी एका कारमध्ये स्फोट झाला. दिल्लीच्या अग्निशमन दलाला सायंकाळी सातच्या सुमारास या घटनेची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी अग्निशमन दलाच्या सात गाड्या पाठवण्यात आल्या. या स्फोटामुळे आजूबाजूच्या गाड्यांनाही आग लागली असून दिल्ली पोलिसांनी नुकत्याच दिलेल्या माहितीनुसार या घटनेत काही जण जखमी झाले आहेत, तर काहींचा मृत्यू देखील झाला असून जखमींना लोकनायक जयप्रकाश रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेश सरकारने अलर्ट जारी केला आहे. नागपूरच्या ऐतिहासिक झिरो माईल स्मारकाच्या विकासासाठी आता केंद्र शासनाचे सहकार्य मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठपुराव्यानंतर केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाने या प्रकल्पासाठी दोन अधिकारी समन्वयासाठी नेमले आहेत. केंद्र सरकारकडून मिळालेल्या सहकार्यामुळे हा परिसर जागतिक दर्जाच्या वारसा स्थळाप्रमाणे विकसित होईल, असा विश्वास फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. नागरिकांनी पावसाचं पाणी साठवून ग्रामीण उपजीविका मजबूत करावी, असं आवाहन केंद्रीय दूरसंचार आणि ग्रामविकास राज्यमंत्री डॉक्टर पेमासानी चंद्रशेखर यांनी आंध्र प्रदेशात गुंटूर इथं आजपासून सुरू झालेल्या राष्ट्रीय जलसंधारण परिषदेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. दोन हजार एकवीस ते दोन हजार सव्वीस या कालावधीत वॉटरशेड टू पॉईंट ओ हा उपक्रम देशात राबविला जात असून त्यासाठी तेरा हजार कोटी रुपये खर्च होणार असल्याचा अंदाज आहे. आज सावनेर विभागांतर्गत मौजा चंकापूर इथं महास्काय महाराष्ट्र सौर कौशल्य योजना या महत्त्वाकांक्षी सहा दिवसीय कार्यशाळेचं उद्घाटन करण्यात आलं. महावितरण, एशियन डेव्हलपमेंट बँक आणि Skill Council for Green Jobs यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यशाळेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील विशेषतः महिला विद्यार्थिनींना सौर ऊर्जा क्षेत्रात कौशल्य प्राप्त करण्यासाठी प्रोत्साहन देणे असा आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात हेक्सावेअर कंपनीचा प्लेसमेंट ड्राईव्ह आज आयोजित करण्यात आला होता. यासाठी कमीत कमी बारावी तसेच कोणत्याही शाखेतील पदवीधर पात्र होते. या पदाकरिता दोनशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती, तर मुलाखतीकरिता प्रत्यक्ष पन्नास विद्यार्थ्यांनी उपस्थिती दर्शवली. चाळणी परीक्षेनंतर मुलाखती घेण्यात आल्या. मुलाखतीनंतर विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.